मी जेव्हा शाळा सोडली त्यावेळेला मी माझा ट्रकचा व्यवसाय होता. मी स्वतः ट्रक चालवायचो, ड्रायव्हरला सुट्टी द्यायचो, उसाच्या ट्रक चालवायचो. माझा आणि राजकारणाचा काहीच संबंध नव्हता. मला राजकारणामध्ये फारशी रुची नव्हती. परंतु मगा सांगितल्याप्रमाणे मला सहा बहिणीनंतर मी एकटाच, आणि वडिलाला वाटायचं की माझा वारस व्हावा आणि राजकारण उद्योगापेक्षा राजकारण करावं, म्हणून मी वडिलांच्या आग्रहाखातर ओढला गेलेलो, या राजकारणात ओढला गेलेलो आहे. म्हणजे हाता हातावर मी लढलो होतो पहिल्यांदा काँग्रेसवर. काँग्रेस पवारसाहेबच काँग्रेसमध्ये होते, त्यामुळं मी काँग्रेसवर लढलो. पवारसाहेब गेले की आम्ही गेलो आणि मग आमचं नवीन सिम्बॉल आलं घड्याळ. आज आम्ही घड्याळाबरोबर आहोत. आणि उमेदवारांचा नारळ फोडायचा, संदीपान थोरात उमेदवार होते, त्यांचा नारळ फोडायचा, प्रचाराचा नारळ फोडायचा कार्यक्रम होता. आणि त्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी वयानं पंचवीस वर्षाचा, मला अध्यक्ष केलं त्या सभेचं आणि भाषणाला उभा केलं. पुढची मॉब बघितला, माझे पाय थरथर कापून खालीच पडलो. हा माझा किस्सा. सगळे लोक मोठ्यानं हसले. नाही घेऊन येत नाही, त्यांना माझ्यापेक्षा जास्त आवड आहे.
तुम्हाला आवड नव्हती वडिलांनी.
मला आवड नव्हती, त्यांना माझ्यापेक्षा जास्त आवड आहे. परंतु दोघांनाही राजकारणाची आवड आहे, त्यामुळे ते दोघेही आपापल्या पण राजकारणामध्ये मला हातभार लावतायत.
नमस्कार, मी प्रगती देसाई. पब्लिक कट्ट्याच्या सर्व प्रेक्षकांचं मी आजच्या ह्या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत करते, ज्याचं नाव आहे विधान महाराष्ट्राचं. आपल्या या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासोबत विशेष पाहुणे जोडले गेलेले आहेत, ते म्हणजे माजी आमदार राजन पाटील साहेब. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्ते, धन्यवाद धन्यवाद.
सर, तुमचा राजकीय प्रवास कसा झालेला आहे?
माझा राजकीय प्रवास म्हणजे माझ्या घरीच राजकारणाचं बाळकडू मला माझ्या वडिलांकडून मिळालेलं आहे. माझे वडील माझे आजोबा गावचे पाटील होते, माझे वडील माझे चुलते गावचे पाटील, आणि तदनंतर माझे वडील राजकारणामध्ये सक्रिय झाले आणि ब्रिटिशांच्या परतवण्याच्या चळवळीपासून त्यांनी समाजकार्यामध्ये वाहून घेतलं आणि म्हणून मग एकोणीसशे बावन्न साली ते पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हापासून माझ्या घरामध्ये राजकारणाचा वारसा आहे म्हणलं तर ते वावगं होणार नाही. आणि तोच धागा पकडून माझ्या वडिलांनी, मी तसा एकटाच आहे, मला सहा बहिणी आहेत आणि मी एकटा आहे, सगळ्यात छोटा मी, त्यामुळे वडिलांनी माझा वारस तयार वारस असावा म्हणून कसं मला तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझं लग्न झालं, चौऱ्याऐंशी साली. आणि पंच्याऐंशी साली मला माझ्या गावचा सरपंच म्हणून करता माझ्या वडिलांच्या सहकार्याने मला बिनविरोध सरपंच केलं आणि तिथून माझी राजकारणाची सुरुवात झाली.
सरपंच ते आमदार हा प्रवास कसा झाला तुमचा?
सरपंच सरपंच झालो. तदनंतर मी आमचे वडील हे सहकारामध्ये काम करणारे असल्यामुळं त्याने एक छोटीशी पतसंस्था काढून दिली मला की तो याच्या माध्यमातून लोकांना आर्थिक मदत कर म्हणून. आज ती पतसंस्था मोठ्या बँकेत त्याचं रूपांतर झालं आहे. जवळपास दोन तीनशे चारशे कोटीच्या ठेवी आहे त्या पतसंस्थेच्या. अत्यंत उत्तम प्रकारची ती पतसंस्था आज गेली पस्तीस वर्ष चाळीस वर्ष झालं चालती. त्याच्यानंतर मग मला जिल्ह्याच्या राजकारणात जावं अशा माझ्या वडिलांची इच्छा होती. आणि वडिलांचे सहकार्य सगळे जिल्ह्यातले मातब्बर मंडळी असल्यामुळं मला जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी डायरेक्टर झालो. पुन्हा सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा डायरेक्टर. आणि झाल्यानंतर पहिल्यांदाच मला माझ्या जिल्ह्याची फार मोठी बँक होती, परंतु माझ्या वडिलांचे मग विजयदादा असतील, गणपतराव देशमुख असतील, सुधाकर परिचारक असतील, भाई एस एम पाटील असतील, व्ही गु शिवदारे असतील, म ब्रह्मदेवदादा माने असतील, ह्या अशा असंख्य त्या काळातल्या जिल्ह्यातल्या नेते मंडळाबरोबर आमच्या वडिलांचे मित्रत्वाचे संबंध असल्यामुळं मला अत्यंत कमी वयामध्येच जिल्हा बँकेत चेअरमनपद मिळालं. ते चेअरमनपद मिळालं ते केवळ आणि केवळ माझ्या वडिलांच्या आग्रहासाठी. त्यावेळेला मी तरुण, माझा बँकिंगचा राजकारणाचा काही संबंध नाही, परंतु वडिलांचा आग्रह म्हणून मला त्या सगळ्या जुन्या माणसाने मला चेअरमन केलं. आणि मला काही ज्ञान त्यातलं नसतानासुद्धा त्या सगळ्या बुजुर्ग मंडळींनी मला त्या बँकेचं सहकाराचे धडे शिकवले आणि त्यांच्या त्या विचारावरच मी पुढं राजकारणामध्ये काम करत चाललो. मग पाच सहा वर्ष बँकेचा चेअरमन राहिलो. पुन्हा जिल्हा परिषदेला मी बिनविरोध डायरेक्टर झालो. पुन्हा मी बँकेला चेअरमन झालो आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली निवडणूक लागली आणि मग माझ्या तालुक्यातले माझ्या वडिलांचे सगळे सहकारी, माझे मेहुणे शिवाजीराव पंडित माजी मंत्री, <clears throat> या सगळ्यांनी ठरवलं की आता तुला आमदारकीला तिकीट द्यायचं म्हणून. तसे माझे वडील डाव्या विचारसरणीचे, परंतु मी राजकारणातच असा काँग्रेसमध्ये आलो, विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून. आणि माझे मेहुणे शिवाजीराव पंडित हे काँग्रेसच्या विचाराचे, पवारसाहेबांच्या विचाराचे.
त्यामुळं काँग्रेसचं तिकीट मागितलं. तसे माझ्या पार्श्वभूमी माझ्या वडिलाची डाव्या विचारसरणीची आणि काँग्रेसचं तिकीट मिळणं तसं फार मुश्किल होतं. एका बाजूला तीस लोक काँग्रेसचे तिकीट मागत होते आणि मी एकटा एका बाजूला तिकीट मागत होतो त्या मतदारसंघामध्ये. परंतु तालुक्यातील त्या काळातले माझ्या वडिलांचे सहकारी, माझे मेहुणे शिवाजीराव पंडित, जिल्ह्यातले जे ज्यांनी माझं बँकेत काम बघितलं ते विजयदादापासून सगळी मंडळी, सोपल साहेब असतील, बबनदादा असतील, आणि प्रामुख्यानं या सगळ्या मंडळींनी शरद पवार साहेबांना आणि अजित पवार साहेबांना साकडं घातलं की मोहोळ मतदारसंघातली जागा ही राजन पाटलासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला द्यावी. आणि म्हणून करता त्यावेळेला या लोकांच्या आग्रहाखातर मला वयाच्या सत्ता तेहतीसाव्या चौतीसाव्या वर्षी काँग्रेसचं तिकीट मिळालं आणि मी पहिल्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर एकोणीसशे पंच्याण्णव साली हा या मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून गेलो. मग मी असं तीन टर्म, प्रत्येक टर्म, मग दुसऱ्या वेळेला राष्ट्रवादी निर्माण झाली नव्याण्णव साली आणि पवार साहेबांचं, आमच्या वडिलांचं, जिल्ह्यातल्या सगळ्या नेते मंडळींचं, सगळ्यांचे चांगले संबंध असल्यामुळे आम्ही पवार साहेबाबरोबर गेलो आणि दोन हजारला पवार साहेबांच्या घड्याळ चित्रावर मी पुन्हा निवडून आलो. पुन्हा दोन हजार चारला पुन्हा मी निवडून आलो आणि मग पुन्हा दोन हजार नऊला राखीव मतदारसंघ झाला. राखीव मतदारसंघ झाल्यावर प्रत्येक वेळेला माझ्या तालुक्यामध्ये नवीन उमेदवार दिला गेला. पहिल्यांदा लक्ष्मणराव ढोबळे निवडून निवडून गेले, दुसऱ्या वेळा रमेश कदम निवडून गेले. परंतु त्यांचं काम हे मतदारसंघातल्या लोकांना असमाधानकारक वाटल्यामुळं मग आता यशवंत माने हे आमच्याकडं प्रतिनिधित्व करतायत. अतिशय लोकप्रिय चांगलं काम त्यांचं या तालुक्यामध्ये आजपर्यंत आहे.
जसं की तुम्ही बोलला की तुम्ही पहिलं काँग्रेससोबत होता आणि तेव्हा काँग्रेससोबत म्हणजे थोडक्यात काय मला असं वाटतं की पवार साहेबांसोबत होतात.
म्हणजे हाता हातावर मी लढलो होतो पहिल्यांदा काँग्रेसवर. काँग्रेस पवारसाहेबच काँग्रेसमध्ये होते, त्यामुळं मी काँग्रेसवर लढलो. पवारसाहेब गेले की आम्ही गेलो आणि मग आमचं नवीन सिम्बॉल आलं घड्याळ. आज आम्ही घड्याळाबरोबर आहोत.
जसं की तुम्ही मगाशी एक सांगितलं मला की तुम्ही वडिलांच्या आग्रहाखातर, म्हणजे प्रत्येक घरात बहुतांश असं असतं की पालकांचं आणि मुलांचं थोडंसं वेगवेगळे डिसिजन्स असतात, तसा काही एखादा किस्सा आठवतोय का तुम्हाला की जो आमच्या प्रेक्षकांना सांगावा वाटेल?
मी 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 म्हणून मी मी म्हणून तुम्हाला सांगितलं की माझा मी व्यावसायिक माणूस आहे. मला लहानपणापासून उद्योग करण्याची आवड. मी जेव्हा शाळा सोडली त्यावेळेला मी माझा ट्रकचा व्यवसाय होता.
मी स्वतः ट्रक चालवायचो, ड्रायव्हरला सुट्टी द्यायचो, ऊसाच्या ट्रक चालवायचो. माझा आणि राजकारणाचा काहीच संबंध नव्हता. मला राजकारणामध्ये फारशी रुची नव्हती. परंतु मगा सांगितल्याप्रमाणे मला सहा बहिणीनंतर मी एकटाच, आणि वडिलाला वाटायचं की माझा वारस व्हावा आणि राजकारण उद्योगापेक्षा राजकारण करावं, म्हणून मी वडिलांच्या आग्रहाखातर ओढला गेलेलो, या राजकारणात ओढला गेलेलो आहे.
असा एखादा किस्सा किंवा काही आठवतोय का तुम्हाला की वडिलांनी खूपच आग्रह केला आणि तुम्ही नाहीच बोलत होता वगैरे, असं कोणता?
नाही, माझे वडील खूप शिस्तीचे होते, त्यामुळे त्यांच्या पुढं तालुक्यातच कोण नाही म्हणत नव्हतं, त्यामुळे माझा तर विषयच येत नव्हता. त्यामुळं त्यांनी सांगितलं तर मजबुरीनं मी राजकारणामध्ये आलो. पहिल्यांदा मला भाषणसुद्धा करायला येत नव्हतं. बऱ्याच वेळेला मी उभा राहायचो आणि खाली बसायचो. मला भयंकर अपमान वाटायचा, तिरस्कार वाटायचा. परंतु वडिलांचा मोठा दबाव असल्यामुळं नाईलाजानं तसाच मी राजकारणात ओढत जायचो.
सध्या परिस्थिती बघितली आम्ही मतदारसंघाची, तर विद्यमान आमदार जे आहेत त्यांच्या बाजूने वारं दिसतंय आणि असं आम्हाला सांगितलं जातंय वारंवार की राजन पाटील साहेब बोलतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. म्हणजे तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये राजकारणात आलात आणि आतापर्यंत एवढं प्रेम किंवा एवढा आदर या मतदारसंघात तुम्ही स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण केलं?
नाही नाही असं आता तो त्यांचा मोठेपणा आहे. परंतु या तालुक्यामध्ये जो आत्ताचे आमदार आहेत यशवंत माने, हे अगदी नवखे आमदार होते आमच्या मतदारसंघाला, परंतु अतिशय उत्तम प्रकारचं काम गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी, मी अभिमानानं सांगेन की आम्हाला जेवढं काम करता आलं नाही तेवढं त्यांनी काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळं ती कामाची पावती त्यांना मिळेल. नंबर दोन, आपण म्हणालात की मी सांगेल तसं होतं असं नाही आहे. या तालुक्यामध्ये आमच्या वडिलांपासून एक राजकारणाची दिशा ठरलेली आहे. राजकारण हे समाजासाठी करायचं म्हणून करता माझ्या तालुक्यातले जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, मग छोटा गावातला कार्यकर्ता असो किंवा मोठा माझ्याबरोबर काम करणारा कार्यकर्ता असो, त्यांनी कधीही राजकारणातून आपला फायदा काय होईल का हे न पाहता मी काम करतो या माझ्या कामातून माझ्या भागाचा माझ्यासमोर आलेला जो व्यक्ती आहे त्याचा किती फायदा होईल हेच पाहत आलेले आहेत. त्याच्यामुळं हे संघटना मजबूत आहे आणि ती संघटना आज नाही आहे तर माझ्या वडिलापासून जी संघटना तशी मजबूत आहे, आजही सुदैवानं सगळ्यांच्या परमेश्वराच्या कृपेने ती तशीच असल्यामुळं हे सगळं श्रेय ही या तालुक्यात गेली चाळीस वर्षाची प्रामाणिकपणे काम करतायत. पवारसाहेबांचा विचार, अजितदादांचा विचार किंवा आमच्या वडिलांनी घालून दिलेली सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये जातात, त्यामुळे सगळं साध्य होऊ शकतं.
आता जसं की विद्यमान आमदार आहेत ते अजितदादांच्या गटात आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या सोबत आहेत, पण तुम्ही जेव्हा राजकारणात आलात तेव्हा तुम्ही पहिल्यापासून पवार साहेबांच्या सोबत राहिलेला, पण आता असं आम्हाला ऐकायला मिळतंय की तुम्ही विद्यमान आमदार जे आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्यासोबत, तर हे कसं काय तुम्ही डिसिजन घेतला?
बरोबर. आम्ही पवारांबरोबरच आहेत ना.
आम्ही काय वेगळं डिसिजन घेतले? डिसिजन वेगळं काय ना, पवाराबरोबरच आहोत आम्ही.
मग आता येत्या काळात
आमचे आमदार पण मी पण पवाराबरोबरच आहोत.
येत्या काळात तुमचे काय नवीन संकल्पना आहेत की आपला गाव किंवा आपला तालुका सुधारण्यासाठी, सुधारित करण्यासाठी?
आता आमचे म्हणजे मूळ आम्ही ग्रामीण भागाचा आमचं मतदारसंघ आहे, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा शेतकरी बघितला जातो. शेतकरी आणि त्यांची पुढची पिढी हे बघितली जाते. आणि शेतकरी बघायचा म्हणजे त्याच्या शेताला पाणी दिलं पाहिजे आहे. म्हणून ज्या काय दोन तीन एक योजना आहेत आमच्या तालुक्यातल्या, आणखीन काय राहिलेल्या भागामध्ये पाणी आणायचं तर त्या पूर्णत्वाला नेणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. जवळपास आमचा तालु तालुका पाण्याखाली आलेला आहे, पण काही भाग पाण्याखाली आलेला नाही. तोही भाग कसा पाण्याखाली येईल या दृष्टीनं आमचे आमदार साहेब प्रयत्न करतायत. अजितदादांनी आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी आश्वासन दिलेत किंवा त्याच्यासाठी प्रयत्न केला आहे. तो पहिला आमचं विजन असणार आहे.
तुम्ही तुमच्या काळात असे कोणते महत्त्वाकांक्षी प्रकल्प घेऊन आला तालुक्यामध्ये, असे काही?
माझा तालुक्यात उजनीचा फार मोठा कमांड एरिया आहे. उजनीचं खूप पाणी माझ्या तालुक्यात येतं, त्यामुळे या तालुक्यामध्ये प्रचंड ऊस, मेन क्रॉप आमचं ऊस आहे. त्यामुळे ऊस जाणं इतकं कठीण असायचं शेतकऱ्यांना की अठरा अठरा महिने, एकोणीस एकोणीस महिने ऊस जात नव्हता. म्हणून पहिल्यांदा मी इथं शुगर फॅक्टरी काढली, आमच्या वडिलाच्या नावावर शुगर फॅक् फॅक्टरी काढली. त्याच्यानंतर उजनीतून जो काय ओलिताखाली येत नाही भाग, त्याच्यामध्ये सीना भीमा जोड कालवा म्हणून शिने भीम उजनी धरणातून टनेल मारून ते पाणी सीना नदीत सोडलं आणि सीना नदीला कॅनलचा दर्जा दिला. आणि त्याच्यामुळं काही भाग आमचा ओलिताखाली, जो ओलिताखाली नव्हता तो भाग बारमाही ओलिताखाली आला. हे माझे दोन महत्त्वाच्या अशा प्रकारचे दोन मी प्रकल्प माझ्या पंधरा वर्षा कालखंडामध्ये केले.
अजून काही किस्से असे तुम्हाला आठवतात की तुमच्या कार्यकाळात तुमच्यासोबत घडलेत आणि ते आमच्यासोबत शेअर करायला तुम्हाला आवडतील?
नाही तसे म्हणजे मी सांगितलं की एकदा भाषणाचा माझा किस्सा की मी युवक काँग्रेस अध्यक्ष होतो आणि पार्लमेंटची निवडणूक लागली होती आणि आमच्या इथं विजयसिंह मोहिते पाटील आमचे पालकमंत्री होते, बी अँड सी मिनिस्टर होते ते. आणि उमेदवारांचा नारळ फोडायचा, संदीपान थोरात उमेदवार होते, त्यांचा नारळ फोडायचा, प्रचाराचा नारळ फोडायचा कार्यक्रम होता. आणि त्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी वयानं पंचवीस वर्षाचा, मला अध्यक्ष केलं त्या सभेचं आणि भाषणाला उभा केलं. पुढची मॉब बघितला, माझे पाय थरथर कापून खालीच पडलो मी. हा माझा किस्सा. सगळे लोक मोठ्यानं हसले, मी खूप शर्मिंदा झालो. <laughs>
आता दोन हजार एकोणीस मध्ये गेल्या पंचवार्षिकला तुम्ही जसं की विद्यमान आमदार आहेत त्यांना पाठिंबा दिला होता, यंदाच्या वर्षी काय असेल हे वातावरण?
नाही, आमचा पाठिंबा वगैरे देण्याचा प्रश्नच येत नाही आमचा. आमची एकदा एक आमची लाईन झाली की ती पक्की असते आमची लाईन. आमच्याकडे काय वेगळं तसं ह्याला पाठिंबा एकदा त्याला पाठिंबा एकदा असं नाहीच आहे. आम्ही पहिल्यापासून पवारसाहेबांच्या बरोबर असले माणसं आहोत. माझ्या राजकारणाची सुरुवातच काँग्रेसमधून झालेली आहे आणि पवारसाहेबांनी अजितदादांनी खूप आम्हाला या तालुक्याला अतिशय उत्तम प्रकारचं लक्ष दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही पवारांच्या पवार परिवाराबरोबरच आहोत. आज अजितदादा हे अत्यंत कणखर नेतृत्व आहे, दिला शब्द पाळणारं नेतृत्व आहे. आणि गेली पस्तीस वर्ष साहेब जरी असले तरी आम्ही सगळी कामं प अजित पवारांकडेच करून घ्यायचो. आणि अजित पवारांचा स्वभाव हा आम्हाला मिळता जुळता वाटला आणि आमचे जे प्रश्न होते त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला, ते प्रश्न सोडवायचे. आणि त्यातला फक्त एकच प्रश्न आता पाण्याचा राहिला आहे, तोही कदाचित ह्या आचारसंहितेत मार्गी लागेल असा मला विश्वास आहे. त्यामुळं दुसऱ्याला पाठिंबा द्यायचा वगैरे प्रश्नच येत नाही. आमचे उमेदवार आमचे ठरलेले आहेत, कारण जो काम करतो त्याच्या पाठीमागे आमचा तालुका असतो.
कोण असतील उमेदवार?
यशवंत माने, दुसरा कोण उमेदवार? आमचा उमेदवार यशवंत माने, तेच पुन्हा उमेदवार. हे आज नाही आम्ही डिक्लेअर केलं. दोन तीन महिन्यापूर्वी आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा सूर आला की गेले दोन टर्म आपण जे उमेदवार निवडून दिले ते आपल्या तालुक्यात काम करण्याकरता अयशस्वी झालेत असं आमचं मत आहे, असं कार्यकर्त्यांचं मत होतं. तेव्हा आत्ता जो उमेदवार, आत्ता जो शि सध्याचे आमदार आहेत, तर हे आमदार ह्यांनी जवळपास तीन हजार कोटी रुपयाचे निधी आमच्या मतदारसंघाला आणला आहे. त्यामुळे यांचंच तुम्ही शिफारस करा आणि यांना तिकीट द्या असं आग्रह त्या मंडळींनी केला. त्या दिवशी आम्ही डिक्लेअर करून टाकलं की आमचा उमेदवार यशवंत माने म्हणून.
आता जसं की गेल्या जसं की गेल्या पंचवार्षिकला राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून यशवंत माने साहेब उभे होते उमेदवार म्हणून, या वर्षी जसं की राष्ट्रवादी सेपरेट आहे, तर या वर्षी संभाव्य उमेदवार समोरून कोणाचं आव्हान असेल?
आम्ही कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं की मी सत्तर वर्ष आमच्या घरी राजकारण आहे, त्यामुळे दरवेळेला वेगवेगळी आव्हानं आमच्या पुढे येतात. त्यामुळं त्या आव्हानाची आम्हाला काय फारशी चिंता नाही आहे.
पण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी पहिल्यांदाच होत असेल ना?
आता पुढून कोण उमेदवार येतोय काय येतोय ह्याचं आमचं काही देणं घेणं नाही. आमची ठरलेली मतं आहेत.
आमचे लोक विचाराला मतदान करणारे लोक आहेत, आमचे लोक कामाला मतदान करणारे लोक आहेत, आमचे लोक कुठल्याही आमिषाला बळी पडणारे मत नाहीत, आमचे लोक कुठल्याही सत्तेला हापापलेले लोक नाही आहेत. त्यामुळं आमचा उमेदवार हा आजपर्यंत जसा पंचवीस एक हजार मतांनी निवडून आला, तसा आज तरी यशवंत मानेंच्या कामामुळं ह्या मतामध्ये मताधिक्यच होणार आहे. आणि मला तरी समोर उमेदवारच त्यांच्या तोलामोलाचा दिसत नाही आहे. आज तरी त्या माझ्या मतदारसंघामध्ये यशवंत मानेच्या पुढं यशवंत तात्या मानेंना फाईट देईल, विचारानं म्हणलं विचारानं किंवा कार्यानं म्हणलं कार्यानं, तर तसा माणूस मला तरी माझ्या मतदारसंघामध्ये दिसत नाही आहे.
तुमचा पाठिंबा कोणाच्या बाजूने असेल?
आता यशवंत मानेच्याच बाजूला, यशवंत मानेच्या म्हणजे अजित पवारांच्या बाजूला, त्याच्या पुढचं
आणि जर जर महायुतीमध्ये काही महायुतीमधून जर अजितदादांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर तेव्हा तुम्ही अजितदादांच्या बाजूने असाल का?
आम्ही स्वागत करून त्यांच्या बाजूला जाऊ.
म्हणजे तुम्ही आता नाराज आहात का मग?
<laughs> नाही, नाराज नाही आहे, परंतु आमची विचारधारा आहे, हे आम्ही पुरोगामी विचाराची माणसं आहोत. त्यामुळं पुरोगामी विचाराची माणसं असल्यामुळं आम्हाला तिथं थोडंसं अडचणीत आल्यासारखं होतं. परंतु शेवटी नेता गेला की त्याच्याबरोबर जायचं असतं, म्हणून आम्ही आहोत तिथं. आज आमच्या तालुक्यामध्ये आघाड्याचा धर्म फक्त आम्हीच पाळतो, याच्या आधीही कोणी पाळलेलं नाही आणि फळे भविष्यातही पाळतील असं मला वाटत नाही आहे. आम्ही मात्र आजपर्यंत कुठल्याही विरोधकांचा सांगावं की आम्ही आघाडीचा धर्म प्रामाणिकपणे पाळतो.
मग आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद होईल?
मला आनंद आणि दुःखच नाही. माझ्या मतदारसंघातला माझा आमचा उमेदवार हा शंभर टक्के निवडून येणार आहे. तो आघाडीमुळे येणार आहे असं नाही आहे, तर गेल्या पाच वर्षात त्याने केलेलं काम या तालुक्यामध्ये पुरो या तालुक्यामध्ये पुरोगामी विचार माझे वडील असतील किंवा माझ्या वडिलांचे विरोधक होते शहाजीराव पाटील म्हणा, त्यांनी घातलेला विचार असेल, गेल्या पाच वर्षात यशवंत तात्या माने केलेलं काम असेल, या तालुक्यातील कार्यकर्ते, या तालुक्यातील सुज्ञ मतदार हे सगळे हे पुरोगामी विचाराच्याच पाठीमागे असल्यामुळं आमचा उमेदवार निवडून येणार.
अजून येत्या पाच वर्षामध्ये अजून काय विकास होणं तुम्हाला अपेक्षित आहे किंवा तुमचे विद्यमान आमदार आहेत तेच पुन्हा पण पुढच्या पंचवार्षिकला निवडून आल्यानंतर अजून काय विकास व्हावा, अजून काय विकास कामं होणं तुमच्या अपेक्षा आहे?
हे असं आहे, कसं आहे, विकास हा कधी थांबत नसतो, विकास कधी संपत नसतो. वेगवेगळे प्रश्न वेगवेगळे प्रश्न प्रत्येक गावातले वगैरे निघत असतात. आता आमचं कसं आहे की पुढच्या काळामध्ये मी पहिल्यांदा सांगेन की आमच्या मोहोळ शहराचं दरडोई उत्पन्न वाढवलं पाहिजे आहे. दुर्दैव असं आहे की आमच्या मोहोळ शहराचं दरडोई उत्पन्नच खूप कमी आहे. आत्ता आमच्या आमदारांनी तिथं खूप मोठे निधी दिली, पण निधी देऊन प्रश्न सार्वजनिक सुटतील, परंतु दरडोई उत्पन्न वाढवणं म्हणजे प्रत्येक कुटुंबाचं आर्थिक उन्नती करणं हे आहे. आणि आमचं पुढचं विजन आहे या तालुक्यातील प्रत्येक गावातल्या प्रत्येक गावाचं दरडोई उत्पन्न वाढवायचं. तर त्याच्यासाठी मग औद्योगिक क्रांती करावं लागेल, एम I D सीमध्ये उद्योग आणावं लागतील, शेतीसाठी पाणी आणावं लागेल, शेतीला चांगला भाव मिळण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील, प्रक्रिया करणाऱ्या इंडस्ट्री उभा करावी लागेल. हे सगळे प्रश्न, हे लोकांच्या निगडीत असणारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी आमच्या आमदारच्या माध्यमातून करणार आहोत.
आपली राजकीय चर्चा तर बरीच झाली, पण अजून एक प्रश्न मला आवर्जून विचारावा असं वाटतोय की राजकीय दृष्ट्या तर झालं, पण जनतेमध्ये जे तुमच्याबद्दल प्रेम आहे की राजन पाटील साहेब म्हटलं की सगळ्यांच्या म्हणजे आदराने बघतात किंवा त्यांच्या डोळ्यात एक प्रेम दिसतं, याच्या मागचं रहस्य काय आहे नेमकं?
काय तो त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, आईवडिलाची पुण्याई आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि मोहोळ मतदारसंघातल्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे. याच्यापेक्षा दुसरं काहीच स्वाद नाही.
तुमचे वडील देखील राजकारणात होते, तुम्ही देखील राजकारणात आहात, तुमच्या मुलांना देखील तुम्ही राजकारणात घेऊन येतायत असं आम्हाला दिसतंय, तर त्यांची साथ कशी तुम्हाला मिळते?
नाही, घेऊन येत नाही, त्यांना माझ्यापेक्षा जास्त आवड आहे.
तुम्हाला आवड नव्हती, वडिलांनी.
मला आवड नव्हती, त्यांना माझ्यापेक्षा जास्त आवड आहे. माझं मत आहे की दोघं जण आहात, एकानं राजकारण करावं, एकानं आपले उद्योग आहेत, शेती आहे ते करावं, परंतु दोघांनाही राजकारणाची आवड आहे, त्यामुळे ते दोघेही आपापल्या पण राजकारणामध्ये मला हातभार लावतायत. खालच्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला उत्तम प्रकारचं काम त्या दोन्ही पोरांनी केलं, कारण मागच्या वर्षी परिस्थिती माझ्या मतदारसंघाची फार क्रिटिकल होती. माझे सगळे सहकारी आमच्या वडिलाबरोबर निघून गेले होते, त्यावेळेला मी एकटा आणि बाकीचे कार्यकर्ते असे होते. त्यावेळेला हे कार्यकर्ते आणि मुलांनी मिळून ही खिंड लढवली आणि अपेक्षेपेक्षा जास्त मतांना आमचा उमेदवार निवडून दिला. त्यामुळं ते दोघे मुलं आता काम करतायत, बघू काय काय करतायत ते.
तुम्ही पुरोगामी विचाराची माणसं, जसं की तुम्ही बोललात आम्ही पुरोगामी विचारांचे आहेत, मग आता तुमच्या मुलांचे विचार आणि तुमचे विचार याच्यामध्ये कुठे तफावत वगैरे होताना दिसते?
नाही, आज तरी मुलं माझ्या विचाराच्या पलीकडे नाही आहेत, त्यामुळे ते पुरोगामी विचाराचे आहेत. आजही मी मला दोन मुलं आणि तीन मुली आहेत. माझी आई आत्ता वारली, नाही तर आम्ही सगळे कुटुंब एका टेबलवर बसून रोज संध्याकाळी जेवण करायचं, रोज चर्चा करायचं. दोन्ही वेळेला जर एकत्र असेल, एकत्र बसूनच आई, माझी बहीण, माझी बायको, माझी मुलं, माझ्या मुली सगळे एकत्र बसून दोन्ही वेळचं जेवण करायचं आणि जेवताना खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा करायची. अशा प्रकारे अगदी मोकळं वातावरणामध्ये आमचं कुटुंब आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा नाराजी बिराजी काही नाही आहे. <laughs>
Thank you. राष्ट्रवादीचेच नेते उन्मेष पाटील यांच्याकडून तुमच्यावरती वेगवेगळे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
कोण नेते?
नेते आमच्या तालुक्यामध्ये कुणीही नाही आहेत, नंबर एक. नंबर दोन, आम्ही विकासाचा विजन घेऊन काम करणारी माणसं आहोत. काही माणसांना, आता मी काय एवढा मोठा नाही, तर आपण बघा पवार साहेबावर, अजित पवारावर, उद्धव ठाकरेवर टीका केली की फार फोकस येत फोकस होतं, म्हणून करता काही लोक तशा आविर्भावामध्ये टीका करतात माझ्यावर, मी त्याला फारशी काय किंमत देत नाही. आणि अशा चिल्लर लोकांबद्दल तर मी कधी काय कॉमेंट्स आमचा कार्यक्रम सुद्धा करत नाही.
धन्यवाद, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आमच्या प्रेक्षकांसोबत चर्चा केलीत, गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आपल्या चॅनलचंही आभार, धन्यवाद.
मंडळी, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या मतदारसंघातील चर्चा बघायला तुम्हाला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट करा आणि पब्लिक कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.